ही उन्हाळा दिवस आहे आणि आम्हाला एकवीस गुंठे कोथिंबीर पेरायची आहे. मग आता मी रान नीट करून घेतले पहिलं. मग आता ह्या पोराला म्हणले जा रे, सकाळपासून म्हणते कोथिंबीर पेर, कोथिंबीर पेर म्हणते. तर ते पोरगं म्हणतात चल आपण पेरू, चल आपण पेरू. मी म्हणले नको बाबा, माझे लईच पाय दुखत्यात आणि तुझी बायको आणि तू पेर जा म्हणल्यावर का हो का आता तीन वाजता कोथिंबीर पेरायला आले. आता आम्ही हे कोथिंबीर पेरून घेत आहोत आहे. आता हिला यायला आता सव्वा महिना लागतो हे कोथिंबीर पेरायला. हा बघा इकडं कांदे लावून घेतले आणि कांदे लावून घेतले, थोडं रान उरलं इकडं.